एका माणसाच्या स्वप्नात रात्री स्वामी येतात. स्वामी त्याला म्हणतात, चल मी तुझ्या जीवनाचा चांगला काळ आणि वाईट काळ दाखवतो. जेव्हा चांगला काळ चालू असतो त्या माणसाला स्वतःच्या पायाचे दोन ठसे आणि त्याच्या मागं स्वामींच्या पायाचे दोन ठसे दिसत असतात. जसा वाईट काळ चालू होतो ते मागचे दोन ठसे पुसट होऊन जातात आणि एकदम वाईट काळ त्या माणसात चालू असताना ते मागचे ठसे पुसले जातात. तेव्हा तो स्वामींना म्हणतो, तुम्ही माझ्या वाईट काळात तुम्ही माझी साथ सोडली. तेव्हा स्वामी हसतात आणि म्हणतात, बाळ, ते दोन पायाचे ठसे ते माझेच आहेत, कारण तू वाईट काळात एवढं खचून गेला होतास ना, तेव्हा मला तुला कडेवर उचलून घेऊन चालावं लागलं होतं.
सोबतीने तुझ्या आलं.
स्वामी सांगतात, आयुष्य कोणासाठीच थांबत नाही, त्यामुळे तुमच्या जगण्याची कारणं बदला. काही प्रश्न सोडून सुटत नाही, त्यामुळे काही प्रश्न हे परमेश्वरावर सोडून द्या. श्री स्वामी समर्थ.
आयुष्यात कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात असू दे, परीक्षा असू दे, त्याला धैर्याने सामोरा जा, प्रामाणिकपणे सामोरा जा. अरे तुझ्या आईचे सुसंस्कार तुझ्या पाठीशी आहेत, त्याचं भक्कम पाठबळ आहे तुला. आम्हीही तुझ्या सोबत आहोत, डगमगू नकोस.